Walmik कराडच्या जीवावर बीडमध्ये अनेक टोळ्या उभ्या राहिल्या. वाल्मिक कराडही या गुन्हेगारांना आपण आहे ना असं म्हणत असणार. आधी खंडणीसाठी मारहाण, नंतर त्यातून संतोष देशमुखांना हाल हाल करून मारण्याची मानसिकता सुदर्शन घुले टोळीची यातूनच झाली असावी. परळीतही वाल्मिक कराडशी संबंधित गैरप्रकार समोर आलेत. एक प्रकारे walmik karad हा बीडचा गँग लीडर झाला होता, पण हाच गँग लीडरही एका व्यक्तीला घाबरल्याची माहिती समोर आली आहे. खंडणीखोर वाल्मिक कराडला सुद्धा खंडणीसाठीच धमकी मिळाली होती. तसेच त्याने जीवाच्या भीतीने खंडणी मागणाऱ्याला तब्बल 15 लाख रुपये दिले होते अशी माहिती समोर आली आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी या संदर्भातील FIR social मीडियावर शेअर करत हा दावा केला आहे. शिवराज बांगर याने वाल्मिक कराडला वारंवार समक्ष भेटून आणि व्हॉट्सअप कॉलवर पैसे दे नाही तर तुला मारून टाकेन अशी धमकी दिली होती. तसेच बांगर याला जगमित्र लॉकरमधून 15 लाख रुपये दिले होते. मात्र कराडला कोणी धमकी देऊ शकत होतं हे माझ्या बुद्धीला पटत नाही असं अंजली दमानिया यांनी सोशल मीडियावर शेअर केलेल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. त्यासोबत वाल्मिक कराडतर्फे दिलेली तक्रारही जोडली आहे. या संदर्भातील FIR Dhananjay Munde यांच्या परळी येथील कार्यालयात काम करणाऱ्या गणेश उगले याने दिली होती. शिवराज बांगर हा 1 जानेवारी 2023 रोजी जगमित्र कार्यालयात आला होता आणि त्याने walmik karad याने मला 15 लाख रुपये देण्यास सांगितलं असं तो बोलल्याचं उगले याने आपल्या फिर्यादीत म्हटलं आहे. शिवराज बांगर याने 15 लाख रुपये न दिल्यास मारून टाकेन, बदनामी करेल अशी धमकी दिल्याचं वाल्मिक कराडने आपल्याला सांगितल्याचं उगले याने म्हटलंय. वाल्मिक कराडने जीवाला धोका नको म्हणून शिवराज बांगरला 15 लाख रुपये देण्यास सांगितल्याचा दावाही या उगलेने FIRमध्ये केला होता. ऑफिसमध्ये पैसे देतानाचं CCTV footage असल्याचं देखील या तक्रारीत म्हटलं आहे. त्यावरूनच walmik karad शिवराज बांगरला घाबरला होता असं दिसून येत आहे. मात्र ही तक्रार खरी की खोटी अशी चर्चा आता सुरू झाली आहे. याआधीही खोट्या केसमध्ये लोकांना अडकवल्याचा आरोप वाल्मिक कराडवर केला गेला आहे. त्यावरूनच या केसवरही अंजली दमानिया यांनी संशय व्यक्त केला आहे आणि लोकांमधून देखील या प्रकरणावर संशय व्यक्त केला जातोय. आता शिवराज बांगर समोर येऊन यावर काही बोलतो का, हे प्रकरण खरं आहे की यामागेही काही प्लॅनिंग आहे ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच वाल्मिक कराडला सुद्धा खंडणीसाठी कोणीतरी धमकी देऊ शकतं. त्यानंतर walmik karad स्वतः कार्यालयातून 15 लाख रुपये त्या व्यक्तीला देतो आणि या प्रकरणाची पोलिसात तक्रारही केली जाते, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता हा शिवराज बांगर कोण, तो समोर येतो का, या सगळ्या प्रकरणात तो शहानिशा करतो का आणि हे प्रकरण नेमकं कशातून घडलंय ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच वाल्मिक कराडला आलेली धमकी, खंडणी याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.